नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कसे आहेत तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर चला आज आपण बनवून घेऊया. म्हणजे आज आता पावसाळ्याचा मोसम आहे, पाऊस सुरू आहे, तर गरमागरम काहीतरी खायला पाहिजे. तर आपण बनवून घेऊया इथे व्हेजिटेबलचे पकोडे. तर आता हे व्हेजिटेबल पकोडे म्हणजे काय आहे तर ते आपण आपल्या रेसिपीमध्ये बघून घेऊया. तर बघू शकता किती क्रिस्पी झालेले आहे, छान क्रिस्पी क्रिस्पी झालेले आहे आणि हे एकदम एकदम सुंदर खायला एकदम टेस्ट वाटते. आणि हे तुम्ही एक टोमॅटो सॉससोबत किंवा हिरव्या चटणीसोबतसुद्धा ट्राय करू शकता. आणि सोबतच जर गरम चहा असला तर मग काही बातच नाही. तर चला आपण बघून घेऊया रेसिपी. तर बघू शकताय फ्रेंड्स किती छान मोसम आहे, रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे. अशा पावसातच आपल्याला गरम काहीतरी खायची इच्छा होते, तर म्हणूनच आपण आज पकोडा रेसिपी बनवणार आहे, व्हेजिटेबल पकोडा. तर बघू शकता किती छान मोसम आहे आणि रेड अलर्ट चालू झालेला आहे. तर इथे आमच्या आईची पूजासुद्धा होऊन गेलेली आहे, सकाळी छान देवपूजा केली आहे त्यांनी. तर आता आपण इथे रेसिपी बघून घेऊया, त्याला लागणारं साहित्य आहे. तर मी थोडी इथे क्रिएटिव्हिटी पण केलेली आहे <laughs> बघू शकताय. तर तुम्हाला इथे जे व्हेजिटेबल आवडत असेल ते तुम्ही ॲड करू शकता. मी इतकेच व्हेजिटेबल घेतलेलं आहे. तर बघू शकता आपण इथे घेतलेली आहे पालक, बारीक चिरून घेतलेला आहे, धुवून बारीक चिरलेली आहे. आणि इथे घेतलेला आहे बारीक चिरलेला सांबार आणि सोबतच इथे घेतलेला आहे मी काकडी. तर काकडी मी इथे किसून घेतलेली आहे, चिरलेली नाही आहे. आणि सोबत इथे घेतला मी बारीक किसलेला आलू, कच्चा आलू आहे हा. आणि इथे घेतलेला आहे पत्ताकोबी, तुम्ही इथे फुलकोबीसुद्धा वापरू शकता. तर आणि हे आहे गाजर किसलेला. तर आपण हे काही भाज्या इथे चिरून घेतलेल्या आहे आणि काही किसून घेतलेल्या आहे. तर याच्यात तुम्ही आणखी व्हेजीज ॲड करू शकता आणि खूप छान असे रेसिपी आहे ही आणि सर्वांना आवडेल असं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. अशाच छान छान रेसिपीसाठीच माझ्या चॅनलसोबत बनवून राहा. तर बघूया आपण याची प्रोसिजर. इथे मी सगळ्या वेजीज एकत्र करून घेतलेल्या आहे आणि सोबत मी टाकलेला आहे एक वाटी डाळीचं पीठ, म्हणजे चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन, आणि अर्ध वाटी घेतलेला आहे मी कुरकुरेसाठी, क्रंचीनेससाठी मी इथे घेतलेला आहे अर्ध वाटी तांदळाचं पीठ आणि सोबतच बेसिक मसाले टाकून घेतलेले आहे, तिखट, हळद, मीठ आणि मसाला, गरम मसाला, आणि सोबत टाकला आहे चवीपुरतं मीठ आणि क्रश केलेला ओवा. तर आणि चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स केल्यानंतर याला वरून टाकायचे आहे आपल्याला कांदे, कारण कांद्यामध्ये मॉइश्चर असते आणि आपण त्यामध्ये मीठसुद्धा टाकलेलं आहे म्हणून त्याला पाणी सुटण्याची शक्यता असते. तर वरून कांदे टाकायचे आहे आणि कांदा तर भज्याची जान आहे, कांद्याशिवाय भजे कसे बनणार नाही का. तर आपण सगळं मिक्स केल्यानंतर आपण इथे थोडं थोडं पाणी टाकून याला छान असं पातळसं बॅटर बनवून घेऊया. बॅटर जसं आपण भजे पकोड्यासाठी जसं बनवतो ना तसं आपण इथे बॅटर बनवून घेऊया. जर चम्मचने होत नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा करू शकता. तर बघा इकडे कोरडा आहे म्हणून आणखी पाणी मी इथे ॲड करते आहे. पाणी एकदम ॲड करायचं नाही तर पातळ होऊ शकते, तर थोडं थोडं लागते तसं पाणी ॲड करायचं आहे. आणि खूप छान असं गरमागरम पकोडे तयार करणार आहोत आपण. तर बघू शकता असं मी इथे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आणि आता इथून वरून टाकलेले आहे मी पांढरे तीळ. तिळाने पण एक वेगळीच टेस्ट येते याला. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मुलांचं होतं आज सकाळी उठल्या उठल्या की आज शाळेचं तर सुट्टी आलेली होती, सॅटर्डे आहे तसा पण हाफ डेच होता, पण तरी सुट्टी मिळाली होती तर खुश होऊन गेले, कारण की आज सॅटर्डे उद्या संडे, 2 दिवसाच्या सुट्ट्या मिळालेल्या होत्या. म्हणून त्यांनी म्हटलं की काहीतरी गरमागरम खायला बनव, म्हणून मी इथे घेतलेलं आहे, बनवलं आहे नाश्त्यामध्ये पोहे आणि सोबतच बनवून घेऊया आपण पकोडे. तर मी इथे गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर फ्रेंड्स आपलं तेल गरम झालेलं आहे. तर आपलं जे हे बॅटर बनवून तयार होतं हे 10 मिनटं रेस्ट करू दिलं आहे. आणि त्यातच आपण हे जे गरम केलेलं तेल आहे ते तेल आपण इथे टाकून घेऊया. त्याच्याने क्रंच आणखी जास्त छान येते, क्रंचीनेस येते पकोड्यामध्ये. तर मी इथे चम्मचच्या साहाय्याने इथे छोटे छोटे पकोडे तयार करून घेत आहे, म्हणजे तेलामध्ये डीप करत आहे. तुम्ही हाताने सुद्धा टाकू शकता, पण मला हात ते भरलेले कसं तरी वाटते म्हणून मग मी चम्मच वापरते. प्रत्येकच पकोडे, कुठलेही पकोडे असले तरी मी चम्मचनेच फ्राय करते. तर बघू शकता फ्रेंड्स आपले पकोडे असे गोल्डन ब्राऊन कलर झालेला आहे. तर आपल्याला इथपर्यंत डीप फ्राय करून घ्यायचे आहे पकोडे आणि एका टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे, जेणेकरून त्याचं तेल जे आहे ते ऑब्झर्व होऊन जाईल टिश्यूला, जास्त तेलकट वाटणार नाही. कारण काय आजकालची जनरेशन जे आहे ते खूपच जास्त हेल्थ कॉन्शियस आहे. त्यामुळं सर्वांचे आपण इथे डिश लावून घेतलेले आहे नाश्त्याच्या. सर्वांना आवाज देत आहे, पण काही आपापल्या रूममध्ये आहेत, कोणी पांघरुणात आहे, कोणी TV बघते आहे. तर आई आणि हे होते इथे नाश्ता करायला बसले. तर कशी वाटली आजची रेसिपी?